छगन भुजबळांनी विधानसभा जागा वाटपावर केलेल्या विधानावर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सूचक प्रतिक्रिया दिली आहे. भाजपच मोठा भाऊ असल्यानं अधिक जागा लढेल असं फडणवीसांनी म्हटलंय. राष्ट्रवादी Ajit Pawar पक्षाच्या बैठकीत छगन भुजबळांनी विधानसभा जागा वाटपात 80-90 जागा मिळवाव्यात असा आग्रह धरला होता आणि महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीची उपेक्षा होऊ नये यासाठी 80 ते 90 जागा देण्याच्या शब्दाची भाजपला आत्तापासूनच आठवण करून द्यावी अशी अपेक्षा अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केली होती. तर अजित पवारांनीही त्याला दुजोरा दिला होता आणि त्यावर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी सूचक विधान केलंय.
योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये.
नाशिकच्याच जागेच्या संदर्भात तुम्हाला आठवत असेल, तिथं खाली बहुतेक आमदार आपल्या विचाराचे होते, म्हणजे भाजपाने आपल्या विचाराचे, आणि तिथली जागा तिथं देत असताना थोडा विलंब लागला आणि त्याच्याबद्दल अनेकदा माणिकरावांनी असेल, सरोजने असेल, बाकीच्या आमच्या हिरामणने असेल किंवा इतर माझ्या सहकाऱ्यांनी पण तिथल्या बोलून दाखवलं की याच्याबद्दल असं करून चालणार नाही.
विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.